नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सुंदर श्रीकृष्ण गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन गवळणी भजने व abhang सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. ननंद माझी चावट भारी सांगेल सासूला, ननंद माझी चावट भारी सांगेल सासूला, सासू माझी रागीट भारी सांगेल नवऱ्याला, सासू माझी रागीट भारी सांगेल नवऱ्याला, माझ्या सांगेल नवऱ्याला, माझ्या सांगेल नवऱ्याला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरावरी कटकट होते बाई, यमुनेच्या तीरावरी कटकट होते बाई, हे ऐकूनी कृष्ण कन्हैया आले घाई घाई, हे ऐकूनी कृष्ण कन्हैया आले घाई घाई, देव आले घाई घाई, कृष्ण आले घाई घाई. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजवित होता पावा. एका जनार्दनी कृष्ण कन्हैया वाजवित होता पावा. तो ऐकूनी कृष्ण कन्हैया केला तुझा धावा. तो ऐकूनी कृष्ण कन्हैया केला तुझा धावा. देवा केला तुझा धावा, कान्हा केला तुझा धावा. सांगते देवा तुला याच घडीला. सांगते देवा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते देवा तुला याच घडीला. सांगते देवा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. जय श्री कृष्ण. धन्यवाद.